नमस्कार, अलका रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवलेत फ्लावरचे वडे. चला तुम्हाला याची पुढे रेसिपी दाखवले, वडे कसे बनवले चला मग पुढे दाखवते. सर्वात आधी मी मिरची लसूण मिक्सरमध्ये बारीक मिक्सरमध्ये बारीक करून घेते आणि मी टोपामध्ये बेसन पीठ, तांदळाचं पीठ, हळद टाकून घेतलेली आहे, कस्तुरी मेथी घेतलेली आहे, ओवा घेतलेला आहे, जिरे घेतलेले ते त्याच्यात टाकून घेते आणि ते मिरची लसूण ठेचून घेतलेला मिक्सरमध्ये बारीक केलेलं ते टाकून घेते. त्याच्यामध्ये मीठ टाकते आणि थोडी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली ती टाकून घेते आणि थोडा लसूण ठेचून घेतलेला आहे तो पण टाकते. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मी मिक्स करून घेते आणि लय पातळ पण नाही आणि लय घट पण नाही, मीडियममध्ये मी बनवून घेते. पाणी टाकून मिक्स करून घेतलेले. हे बघा, थोडीशी हिंग पण टाकते त्याच्यामध्ये, मिक्स करून घेते आणि त्याच्यामध्ये फ्लावर टाकून घेते, शिजवलेली आहे थोडीशी. आता तेलामध्ये मी एक एक सोडून तळून घेते सगळे. आता पलटी करते. असंच करून मी सगळे फ्लावर वडे तळून घेते. हे बघा, आपले फ्लावर वडे तयार झालेले आहेत. चला मग प्लेटीत काढून घेते. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.